गेल्या काही महिन्यांपासून इस्लामच्या शांतिदूतांचे वेगवेगळे कारनामे समोर येत आहेत. गुजरात ATSची कारवाई, delhi बॉम्बस्फोट, अल फलाह विद्यापीठातल्या अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या आहेत. त्यातच अयोध्या मंदिरातील धर्मध्वजारोहणाच्या कार्यक्रमानंतर त्यांना पोटशूळ उठला. 6 डिसेंबर 1992 ज्या दिवशी बाबरीचा ढाचा पाडला, मुद्दामून त्याच दिवशी या 6 डिसेंबरला पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबादमध्ये तृणमूल काँग्रेसचे आमदार हुमायूं कबीर यांनी बाबरी मशिदीची पायाभरणी केली. त्यावरून बराच वाद झाला आणि ते होत नाही तोच ग्रेटर हैदराबादमध्ये बाबरी मशिदीचं स्मारक बांधण्याची घोषणा करण्यात आली. एकीकडे म्हणायचं आमचा त्या औरंग्याशी काही संबंध नाही, मग तुमचा जर संबंध नाही तर मग बाबरी मशिदीसाठी तुम्ही एवढे आग्रही का? तुमच्या मनातली बाबरी अजून काही जात नाहीये आणि ते औरंगजेबाचे जिहादी विचार सुद्धा तुमच्या मनातून काही जात नाही. आता हे सगळं चालू असताना जमियत उलमाए हिंदचे अध्यक्ष मौलाना महमूद मदनी यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं आणि यात भर घातली. ते असं म्हणाले की इस्लाम आणि मुसलमानांच्या शत्रूंनी जिहाद सारख्या इस्लामच्या पवित्र संकल्पनेचा चुकीचा अर्थ लावून त्याचा हिंसाचाराशी संबंध जोडला. जेव्हा जेव्हा अन्याय होईल तेव्हा तेव्हा जिहाद होईल, असं वक्तव्य या मौलाना महमूद मदनी यांनी केलंय.
जिहाद इस्लाम और मुसलमानों के दुश्मनों ने इस्लाम की मुक़द्दस इस्तिलाहात मसलन जिहाद के लफ्ज़ को एक गाली, फसाद और वायलेंस का हमनाम बना दिया है. लव जिहाद, लैंड जिहाद, तालीम जिहाद, थूक जिहाद वगैरह जैसे जुमले इस्तेमाल करके मुसलमानों की सख्त दिल आज़ारी और उनके मज़हब की तौहीन की जा रही है. अफसोस का मकाम है कि हुकूमत और मीडिया में बैठे ज़िम्मेदार अफराद भी इस तरह के अल्फाज इस्तेमाल करने में कोई शर्म महसूस नहीं करते और न एक कम्युनिटी की दिल आज़ारी की परवाह करते हैं. परवाह क्या करेंगे, ये तो उस कम्युनिटी की दुश्मनी में करते हैं. ये तो पुराने दौर से चला आ रहा है कि कहीं भी दहशतगर्दाना अमल पेश आ जाए तो उसको जिहाद का नाम देकर इस्लाम और मुसलमानों पे ताने, तोहमतें और नाहक इल्ज़ाम आयद किए जाते हैं. ये वाज़ेह होना चाहिए कि इस्लाम में जिहाद एक मुक़द्दस दीनी फरीज़ा है. जिहाद कुरान में कई मानों के लिए इस्तेमाल हुआ है, लेकिन जिस माने के लिए भी इस्तेमाल हुआ है, फ़र्द से लेकर समाज और इंसानियत की भलाई, उनकी सरबुलंदी और उनकी इज़्ज़त व वक़ार के क़याम के लिए हुआ है. जहाँ जंग व क़िताल के माने में इस्तेमाल हुआ है, वो भी जुल्म फसाद के ख़ात्मे और इंसानियत की बका के लिए. इसलिए जब जब जुल्म होगा तब तब जिहाद होगा. मैं इसको दोबारा कहता हूँ, जब जब जुल्म होगा तब तब जिहाद होगा.
आता असं वक्तव्य केल्यावर त्यांच्यावर टीकेची झोड उठणारच ना, कारण एक प्रकारे त्यांनी धमकीच दिली आहे. बरं, एवढं बोलून सुद्धा ते शांत बसले नाही. ते पुढे असं म्हणाले की आज रस्त्यावर मुसलमानांना फिरताना असुरक्षित वाटतं, पावलोपावली त्यांना द्वेषाचा सामना करावा लागतो, त्यामुळे आता आम्हाला सुद्धा तयार राहावं लागेल. आता जिथे जिथे दंगली होतात तिथे तिथे हाच शांतिप्रिय समाज पुढे असतो. इतकंच नाही तर त्यांची बायका मुलं घरात पोत्यात भरून ठेवलेले दगड हे लोकांवर फेकून मारतात. रहिवासी भागात सुद्धा यांचीच अरेरावी असते. जिथे जिथे यांची संख्या वाढते तिथल्या हिंदूंना त्रास देऊन हे पळवून लावतात आणि यांना असुरक्षित वाटतं. महमूद मदनी यांनी सर्वोच्च न्यायालयावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. ते असं म्हणाले की कोणत्याही देशात कायदा आणि सुव्यवस्था राखणं आणि गुन्हेमुक्त समाज निर्माण करणं हे न्यायाशिवाय अशक्य आहे. परंतु दुःखाची बाब म्हणजे गेल्या काही वर्षात विशेषतः बाबरी मशीद आणि तिहेरी तलाक प्रकरणातील निर्णयानंतर अशी धारणा तयार झाली आहे की न्यायालय हे सरकारच्या दबावाखाली काम करतंय. त्यांच्या या वक्तव्यावर टीका झाल्यानंतर या महाशयांनी अजून एक वक्तव्य केलं. शालेय अभ्यासक्रमात मुलांना जिहाद शिकवावा अशी मागणी या महाशयांनी केली आहे. काय तर म्हणे, जिहाद विषयी समाजात चुकीच्या संकल्पना आहेत. शाळांमध्ये जिहाद शिकवला तर मुलांना त्याचा खरा अर्थ समजेल. आता जगात या शांतिप्रिय समाजाकडून जो काही हिंसाचार केला जातो त्यामागे जिहादी मानसिकता असते, हे काही वेगळं सांगायची गरज नाहीये. या जिहाद्यांच्या हिंसक कारवायांमुळे आजपर्यंत लाखो हिंदू लोक मारले गेलेत, आपल्या महिलांवर मुलींवर अत्याचार झालेत, हे कोण विसरणार? त्यामुळे आता लव्ह जिहाद, लँड जिहाद, वोट जिहाद याविषयी हिंदू समाज आता जागरूक होतोय. पण इस्लाम आणि मुसलमान यांची मलिन झालेली प्रतिमा उंचावण्यासाठी हे मदनीसारखे नेते आता पुढे सरसावलेत. एकीकडे अन्याय झाला तर आम्ही जिहाद करू अशा धमक्या द्यायच्या आणि दुसरीकडे जिहादचा अर्थ तुम्ही समजता तसं नाही असं सांगून दिशाभूल सुद्धा करायची, असा खेळ या मदनीसारख्या लोकांनी चालवलाय. आम्ही त्रास देणारे नाही तर आम्हीच त्रासात आहोत असा खोटा आव आणून वैचारिक जिहाद पसरवण्याचा हा प्रयत्न आहे. जिहाद म्हणजे स्वतःच्या दोषांच्या विरोधात केलेला आंतरिक संघर्ष असा गुळगुळीत अर्थ इस्लामचे अभ्यासक सांगतात. मग ओसामा बिन लादेन, कसाब, मसूद अझहर आणि जगभरातल्या आतंकवाद्यांना हाच अर्थ अभिप्रेत आहे का? दहशतवादी हल्ले म्हणजे त्यांचा आंतरिक संघर्ष आहे का? किंवा आत्ताच्या delhi बॉम्बस्फोटातल्या डॉक्टरांना सुद्धा हाच अर्थ अभिप्रेत होता का? आयसिस, जैश ए मोहम्मद, लष्कर ए तोयबा या सगळ्या आतंकवादी संघटना तुम्ही सांगितलेल्या जिहादच्या अर्थाने काम करतात का? तुमच्या मदरशांमध्ये नक्की जिहादचा कोणता अर्थ शिकवला जातो? म्हणजे तुम्ही सांगता तो अर्थ जर शिकवला जात असता तर अल फलाह सारख्या विद्यापीठातून दहशतवादी डॉक्टर बाहेर पडलेच नसते, मुळात आतंकवादीच घडले नसते.
खरं म्हणजे जिहादचा एकमेव उद्देश म्हणजे काफिरांचं, जे मुस्लिम नाही त्यांचं सामूहिक हत्याकांड घडवून आणणं आणि संपूर्ण जगावर इस्लामचं साम्राज्य निर्माण करणं हाच आहे. काफिरांना मारणं हे त्यांच्याकडे शौर्याचं मानलं जातं. जर bharat किंवा पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश इथल्या कुठल्या पण मदरशांमध्ये शिकलेल्या मुलांची मतं ऐकली तर आपलं डोकं सुन्न होऊन जातं, कारण जिहाद पुकारून त्यांना काफिरांना ठार मारायचे. जर भारतात शाळा आणि महाविद्यालयांमध्ये जिहाद शिकवला गेला तर भारतात आतंकवाद्यांचं पीक येईल. महमूद मदनी, तुम्हाला जो अर्थ अभिप्रेत आहे ना, चांगला अर्थ, तो आधी तुमच्या मदरशांमध्ये शिकवा, कारण खरी मेख तिथेच आहे. महमूद मदनी यांच्या वादग्रस्त वक्तव्याच्या पार्श्वभूमीवर अजून एक महत्त्वाची बातमी समोर आली. नवीन शैक्षणिक धोरणानुसार आता सातवीच्या विद्यार्थ्यांना भारताच्या इतिहासातील अत्यंत हिंसक कालखंडाचा अधिक स्पष्ट आणि सखोल अभ्यास करता येणार आहे. नवीन पाठ्यपुस्तकात गझनीच्या आक्रमणांवरचा भाग हा छोट्या परिच्छेदावरून आता 6 पानांपर्यंत वाढवण्यात आलाय. विद्यार्थ्यांना आता मथुरा, कन्नौज आणि गुजरातच्या सोमनाथ मंदिरावर केलेल्या आक्रमणांचं वर्णन वाचायला मिळणार आहे. यात चित्र, माहिती आणि अभ्यास सूचना सुद्धा जोडलेल्या आहेत. पुस्तकात केवळ त्याने केलेल्या लूटमारीचा उल्लेख नाहीये, तर त्याच्या आक्रमणांमुळे झालेली मानवी हानी, त्याचे झालेले परिणाम आणि गैर मुस्लिम प्रदेशात आपल्या इस्लामिक विचारांचा प्रसार करण्यासाठी त्याने केलेले प्रयत्न याचा सुद्धा उल्लेख आहे. याबरोबरच या अभ्यासक्रमात मोहम्मद घोरी, कुतुबुद्दीन ऐबक, बख्तियार खिलजी यांनी केलेल्या विध्वंसाचा सुद्धा उल्लेख आहे. आता ही जिहादी मानसिकता नव्हती तर अजून काय होतं? हा काय त्यांचा आंतरिक संघर्ष होता? म्हणजे इतके वर्ष दडवून ठेवलेला इतिहास हा आता पुढच्या पिढीसमोर येणार आहे. जिहाद करण्याची धमकी देणाऱ्या मदनीसारख्या लोकांनी भारतातल्या हिंदूंना अजिबात हलक्यात घेऊ नये. अशा प्रकारे जिहादचं उदात्तीकरण करून त्याचं समर्थन करणारे हे आतंकवाद्यांपेक्षा जास्त घातक असतात. आजच्या भागात इथेच थांबते, पण या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.